हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि आजचा रंग आहे येलो. तर ना मी सकाळी सकाळी पहिल्यांदा ड्रेसच घातलेला आहे, कारण आज आहे ज्या उपवासाच्या सवाष्णी असतात तर त्या त्या आहेत आणि त्यासाठी मग पटपट कामं वगैरे आवरायचे आहेत. तर साडीमध्ये काही पटपट कामं आवरली जाणार नाही म्हणून ड्रेस घातलेला आहे. आणि आता सकाळचे 6 वाजलेले आहेत, माझे जवळपास सकाळचे क्लिनिंग वगैरे असतं ते सगळं झालेलं आहे. आता पहिल्यांदा रांगोळी आणि देवपूजा करते आणि त्याच्यानंतर मग आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करते. तर चला तर मग आज ना मी तुमच्यासोबत सवाष्णीचा जे काही स्वयंपाक आणि जेवण हे ते काय काय करणार आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तरी व्हिडिओमध्ये असेच कंटिन्यू राहा.
तर आता इथे नाही मी सगळ्यात अगोदर तुम्हाला म्हटलंच मी सगळी साफसफाई वगैरे माझी झालेली आहे आणि आंघोळ झाल्यानंतर मग पूजा वगैरे करायची. तर अगोदर ना मी गॅसची पूजा वगैरे करून घेतली, नमस्कार केला आहे, कारण आपल्याला आता तिथे नैवेद्याचा आणि सवाष्णीचा सगळा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे म्हणून. त्याच्यानंतर ना मग मी इथे उमरा लेपनसुद्धा करून घेतले आहे. तर नवरात्रीमध्ये मी रोजच हे करत आहे सध्या तरी. तर उमरा लेपन वगैरे करून घेतले आणि रांगोळी वगैरे सुद्धा काढून घेतली. त्याच्यानंतर तुळशीची पूजा वगैरे केलेली आहे छान अशी. आणि आपली सकाळची रोजची साफसफाई, सॉरी रोजची पूजासुद्धा झालेली आहे माझी. तर ते झाल्यानंतर इथे बघा तुम्ही गाई ना रोज यायला लागले सध्या, काय माहिती एरवी कधीच येत नाही, पण नवरात्रीमध्ये ना आता सध्या गाई ना रोजच यायला लागलेले आहे. आणि मग अशा पद्धतीने हे उंबरा लेपन हे सुद्धा करून घेतलं. त्याच्यानंतर मग बरोबर माझी पूजा होईपर्यंत गाईसुद्धा आली. तर गाईलासुद्धा मी गाईचं पण पूजा केली हळदी कुंकू लावून आणि तिला पण घास वगैरे खायला घातला, कारण का तिला म्हणजे चपाती दिली होती पण हे तरी पण ना हे कंस होते म्हणून म्हटलं तिला द्यावं असंच खायला, तर ती खूप आवडीने खात होती म्हणून मी तिला अजून दिले. तर ती तेवढे खाऊनसुद्धा अजून मागत होती, पण माझ्याकडचे संपले होते. त्याच्यानंतर ही अशी छान अशी पूजा वगैरे झाली. त्यानंतर म्हटलं आता एकदा बसून जरा पाणी वगैरे प्यावं, छान असं पाणी पिलं. त्याच्यानंतर चहासुद्धा घेतला आणि मग आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर इथे बघा तुम्ही कुकरमध्ये ना मी पहिल्यांदा बटाटे आणि आपला लाल भोपळा असतो ना तोच उकडायला ठेवला आणि त्याच्यानंतर लाल भोपळा जास्त पाणी टाकले नाही, मी खूप कमी पाणी टाकलं आणि त्याच्यातच ते उकडायला ठेवलेलं आहे. त्यानंतर म्हटलं पटपट अशी भेंडी वगैरे कापून घ्यावी, तर भेंडी कापून घेतली आहे पटपट. मला भेंडी कापायला खूप फास्ट जमते आणि खूप पटकन होते. अर्धा किलो भेंडी मी 5 मिनिटाच्या आतच कट केली असेल. अशा पद्धतीने चाकूने ना खूप पटपट भेंडी कट करून होते. तर इकडे माझी भेंडी कट करून झाली तोपर्यंत कुकरसुद्धा झाला, बटाटे उकडून निघाले. त्याच्यानंतर मग मी लगेच ना ह्यांच्यासाठी ना थोडीशी पातळ बटाट्याची भाजी केली आणि भेंडीसुद्धा करून घेतली लगेचच. तर मला इथे एक टीप द्यायची होती आपल्याला ना, आपण असं स्वयंपाक वगैरे काढला की भांडे आपले खूप वाढतात, तर मग तेच भांडे आपण पटकन मिसळून जरा रियूज केले की मग त्याचा उपयोग जो आहे तो म्हणजे भांडे कमी पडायला होतो. तर मी भेंडी त्याची कढई विसळून लगेच त्याच्यामध्ये मी हे राजगिऱ्याची भाजी पण त्याच्यातच टाकली. आणि ते झालं का ते काढून घेऊन मग नंतर त्याच्यातच परत मी जे काही आपली आमटी असते ना ह्याची, बटाटा आणि शेंगदाणे भगर वगैरे, तर त्याची ती आमटीसुद्धा मी ह्याच्यातच टाकून घेतलेली आहे लगेच. तर असं केलं म्हणजे ना आपलंच काम वाचतं आणि तिथंच असतं आपलं बाजूला सगळं बेसिन वगैरे, तर आपल्याला कुठं जायचं नाही आहे, पाणी घ्या, हे घ्या, ते घ्या, तर त्यामुळं ते मग आपलं भांडे कमी पडायला मदत होते ह्याच्याने. तर असा कार्यक्रम असला की भांडे खूप पडतात, तर थोडंसं असं केलं की मग थोडंसं आपलंच काम कमी होतं असं म्हणता येईल. तर त्या दृष्टीने ही एक महत्त्वाची टीप आहे असं ह्या गोष्टीमध्ये. आणि थोडासा आपल्याला म्हणजे मोकळा वेळ असला ना हे स्वयंपाक करता करता, तर लगेच इकडे पडलेले भांडे चोळून घेतले तर ते पण कमी होतात. त्याच्यानंतर बघा मी इथे ना चपात्या करून घेतलेल्या आहेत. परीसाठी डब्यासाठी 2च चपात्या आणि ह्यांच्यासाठी 2 भाकरी, तर अशा पद्धतीने करून परीला स्कूलला पाठवून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी इथे ही खीर बनवायला घेतलेली आहे लाल भोपळ्याची. तर ते उकडलेला खिसून घेतलेला आहे, तुपामध्ये छान असा परतून घेतला आणि त्याच्यामध्ये मग दूध टाकलेलं आहे, पेढा वगैरे टाकलेला आहे, साखर टाकून खीर बनवलेली आहे.
उपवास असेल की
आणि ते या परडीवाल्या आल्या होत्या बरोबर आज, तर त्यांनासुद्धा मी परडी वगैरे भरली आणि फराळाचं दिलं थोडंसं.
ही ना भोपळ्याची खीर आहे बनवलेली.
तर त्याच्यानंतर मग आपली ही खीर तयार झालेली आहे इथे.
तर ना असा हा मेनू बनवलेला आहे मी. तर इथे ही आपली दशमी आहे भगरीच्या पिठाची. नंतर इथे चिप्स आणि चकल्या वगैरे. ही खीर आहे लाल भोपळ्याची. त्याच्यानंतर ही आपली बटाटा आणि भगर वगैरे टाकून आमटी बनवलेली आहे. कोशिंबीर केली, लाडू हा राजगिऱ्याचा, भगर बनवलेली आहे आणि इथे ही राजगिऱ्याची भाजी आणि भेंडीची भाजी. तर अशा पद्धतीचे हे मी ताट बनवलेलं आहे देवीसाठी. तर ना आता मी नैवेद्य दाखवून घेते. याच्यावर तुळशीचं पान कमी होतं. नैवेद्य दाखवायचं म्हणजे आपल्याला तुळशीचं पान हे ठेवायलाच लागतं, त्याशिवाय नैवेद्य रुजू होत नाही. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय. लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना, सरळ सोंड वक्र सोंड श्रीनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन का. दुर्गे दुर्घट बारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय. तर इथे अशा पद्धतीने तयारी करून ठेवलेली आहे. तर सवाष्णींना आल्यानंतर गजरा द्यायचा, त्याच्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून बसवायचं जेवायला. आणि त्याच्यानंतर मग त्याची ब्लाऊज पीस आणि हे उपवासाच्या ह्याच्यात साबुदाणा आणि शेंगदाणे ह्याच्याने ओटी भरायची असते आणि एक एक फळ देऊन त्याच्यानंतर ना इथे ना त्यांना पानसुद्धा खायला द्यायचं असतं. तर इथे मी हे एक देवीसाठी बनवलेला आहे विडा, तर हा देवीला नैवेद्य म्हणून ठेवते.
तर देवीला नैवेद्य तर मी दाखवला आहे अगोदरच. आता ना हा पानाचा विडा देते तांबूल देवीला. तर ह्याचं ना खूप जास्त महत्त्व असतं म्हणतात देवीला तांबुलाचं नैवेद्य. खरं तर रोज दिला पाहिजे, पण रोज नाही तर निदान आपल्या अष्टमीला आणि आपण जेव्हा नैवेद्य वगैरे हे बनवतो फराळाचं तेव्हा तरी.
तर अशा पद्धतीने मी आणि परी तयार झालो आहे. या, welcome.
तर आता इथे ना आपल्या या सवाष्णी ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत. तर आल्या आल्या ना मी त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून गजरा वगैरे दिलेला आहे एक एक. तर मी 7 सांगितल्या होत्या, तर त्यातल्या सध्या तरी 5 आलेल्या आहेत आणि 2 ज्या आहेत ते त्यांना ह्या वेळेला जमलं नाही आहे म्हणून त्या थोड्या नंतर आल्या होत्या. तर मी म्हटलं ठीक आहे. तर आता ज्याबरोबर 5 होत्या तर म्हटलं ठीक आहे, 5 तरी आहेत सध्या बसण्यापुरत्या. तर मग त्यांना बसवलेलं आहे अशा पद्धतीने हळदी कुंकू वगैरे लावून. हे तर परीचं होतं, मग मी मध्ये मदत करणार तुला, मदत करणार म्हणून. तर तिचं असं चालू होतं मध्ये मध्ये, हे देते ते देते, हे करते ते करते असं. तर ठीक आहे म्हटलं, तू गजरा दे आणि मी हळदी कुंकू लावते. तर करत होते अशा पद्धतीने हेल्प. आणि मग अशा पद्धतीने मला परी जी आहे ती त्यांना वाढवू लागायला सुद्धा मदत करत होती. आणि कसं आहे, माझ्याकडे ना शूट करायला दुसरं कोणी नाही आहे, त्यामुळे मीच स्वतः <laughs> काम करते आणि शूटसुद्धा करते. थोडंसं इथं ठेव तिथं ठेव असं करत करत अशा पद्धतीने शूट करत आहे मी. कारण ट्रायपॉडला जरी मोबाईल लावायचा म्हटलं तरी त्याला पण सेटिंग करायला हे वेळ जातो आणि आपणच सगळं काम करणार आणि आपणच शूटिंग करणार म्हटलं की मग खूप जास्त गोंधळ होतो. कारण हे जे असतं हे पण महत्त्वाचं असतं. आपण असं ह्यांना जे कोणी बाहेरचे पाहुणे किंवा कोणी आलेलं असेल तर त्यांना असं थांबवून ठेवू शकत नाही आपल्या शूटिंगसाठी ह्याच्यासाठी. तर तरीसुद्धा समजून घेतात, सगळ्यांना माहिती आहे मी हे असं करते, व्हिडिओ वगैरे काढते म्हणून, पण तरीसुद्धा आपल्या स्वतःच्याच मनाला ते बरोबर नाही वाटत. तरी मी थोडं थोडं शूट घेण्याचा तसा प्रयत्न केलेला आहे. आणि ते जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवलंच अगोदर ती तयारी करून ठेवलेली. तर आता इथे मी ओटी भरत आहे. तर इथे सुद्धा परीच आहे की मी करते मी करते मी करते. तर म्हटलं आता तू काय करणार, तर मीच ओटी भरते असं म्हणायची. मग ठीक आहे म्हटलं, तू बनाना दे आणि मी ओटी भरते. तर तेच केलं आणि अशा पद्धतीचं झालेला आहे हा कार्यक्रम छोटासा. तर कसा वाटला माझा हा पूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ आणि मी केलेली तयारी वगैरे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
लक्ष्मी.